आज महाशिवरात्र. 12 शिवरात्रींपैकी सर्वात महत्त्वाची जी शिवरात्र आहे त्याला महाशिवरात्र असं म्हणतात. ह्याच दिवशी शिवशंकर आणि पार्वती यांचे लग्न झाले अशी मान्यता आहे. अंधकारातून उजेडातून येणारा असा सण. ह्या दिवशी शिवाचे स्मरण करतात, त्याला बेलाचे फूल, दूध याचा अभिषेक करतात, त्याची मनोभावी पूजा करतात. त्यामुळे सर्व भाविक केदारेश्वर मंदिर आणि सिद्धेश्वर मंदिर येथे गर्दी करत होते. मी आज सकाळी 8 वाजता केदारेश्वर मंदिर येथे देवाची पूजा करण्यासाठी गेलो. तेव्हा मी देवाकडे सर्वांना उत्तम आरोग्य, त्याचप्रमाणे सुख, शांती, समाधान यांची मागणी केली. कारण मी फक्त एकट्याला मागितलं तर त्याचा काही उपयोग नाही, सर्वांसाठी मागितलं. आज मंदिरात खूप छान अशी सजावट केली होती, त्याचप्रमाणे खूप छान अशी रांगोळी काढली होती. राजगुरुनगरमधील सर्व महिला भगिनी आणि पुरुष मंडळी देवाच्या पायी चरणी लीन होण्यासाठी आले होते. आजच्या दिवसाला खूप पवित्र मानले जाते, कारण आज आध्यात्मिक शक्ती खूप जास्त असते. त्याच्यामुळे जी काही आपण आपली प्रार्थना देवाकडे करू ती पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. केदारेश्वर मंदिराच्या मागल्या बाजूला काही भाविक खिचडी बनवण्याचे काम करत होते, तसेच केळीचा प्रसादही तयार ठेवला होता. सर्व भाविकांना विनंती आहे, शाकाहारी बना, प्राण्यावर प्रेम करा, निसर्ग जपा, झाडे लावा, सर्वांशी चांगलं वागा, तरच आपल्याला देवाची भक्ती, देव आपल्यावर प्रेम करेल. आपण जर चुकीची कामं करत असू तर देव आपल्याला कसं काय प्रसन्न होईल. त्यामुळे आजपासून संकल्प करू एक चांगलं नागरिक बनण्याचा, एक चांगलं काम करण्याचा. धन्यवाद.